तर मार्गशीर्ष गुरु मार्गशीर्ष महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार आहे. तर आज व्रताचा तिसरा दिवस म्हणजे तिसरा गुरुवार आहे. आता पूजा वगैरे तर मांडायची चालू झालेली आहे. मागच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की काय काय चुका झाल्या होत्या माझ्या. खूप चुका झाल्या होत्या. म्हणजे मी पूजा मांडायला बसली होती, नारळ माझ्याकडून म्हणजे नारळच आणला नव्हता, वेणी पण मिळाली नव्हती, खूप म्हणजे हे झालं होतं. पण या गुरुवारी ठरवलं सगळं साहित्य म्हणजे वेणी तर मिळाली नाही, पण ते नंतर आज काल मी गेली होती बाजारामध्ये तर तेव्हा ती मिळाली वेणी. आणि छान अशी पूजा होणार आहे आज, काहीच म्हणजे चूक होणार नाही. तर बघू शकता इकडे सर्वप्रथम ती जागा मी साफ करून घेतली, पाट अंथरून पाट तिथं ठेवला, कापड जे वस्त्र होतं तर ते ठेवलं, तेच वस्त्र तुम्ही वापरू शकता. त्याच्यावर स्वस्तिक काढलं, तांदूळ पण तेच वापरायचे, एका डब्यात ठेवायचे, शेवटच्या गुरुवारपर्यंत तेच वापरले तरी चालते. आता त्याच्यावर कलश ठेवला, कलशामध्ये तांदूळ, सुपारी आणि नाणं टाकलेलं आणि नंतर त्याच्यावर जी खाऊची पानं आहेत तर ते ठेवली. तुम्ही आंब्याची पानं ठेवू शकता. तर इकडे मी तसं ठेवलं आणि कलशालाच खालीच बांधून घेतलं होतं देवीचा मुखवटा तो बा लावून ठेवला. आणि साडी अशी छान आहे ती मागे बांधून घेतली. तर मुखवट्याला आता जवळजवळ एक वर्ष दोन वर्ष झालेले आहेत माझ्या ह्या मुखवट्याला आणि खूप छान मिळाला होता. तर नथ पण त्या आधीच मी तशीच लावून ठेवते, परत काही काढतच नाही नथ, कारण ते परत सापडत नाहीत वस्तू. त्यामुळे एकाच जागी सगळे जे मार्गशीर्ष महिन्यातले देवीचं व्रताचं जे पुस्तक वगैरे आहे तर ते मी एकाच ह्याच्या पिशवीमध्ये ठेवते. आता छान अशी साडी घातली. आता नंतर देवी देवीचा पदर म्हणून जे वापरतात तर ते घातलं. आणि मेन मागच्या वेळेस जी नव्हती गोष्ट आणि जे मार्गशीर्ष महिन्यात जे व्रताला लागते ती गोष्ट म्हणजे ही देवीचा मुखवटा. तर खूप म्हणजे हे झालं होतं, मागच्या वेळेस कसं तरी वाटलं होतं, कारण फुलंच फक्त ठेवलं होतं. आणि व्रतामध्ये म्हणजे माझं असं कधी झालं नव्हतं की वेणी नाही असं. मग मा हीच नेमकं चूक चुकली होतं मागच्या वेळेस की वेणी मी आधी आणून ठेवली नव्हती आणि ती मला ऐन टायमिंगला मिळाली नाही. मग ह्यावेळेस ठरवलं की आधीच आपण सगळी तयारी करायची आणि छान अशी वेणी घातली. खूप छान वाटत होतं. जी अशी पूजा आपण जेव्हा मांडतो ना घरामध्ये तर तेव्हा खूप प्रसन्न असं वातावरण होतं. नंतर छान अशी पू जे व्रताचं जे आहे लक्ष्मीचं जे पुस्तक आपण ती कथा वाचतो तर ते जे पुस्तकं ते मागे ठेवले. नंतर पान आपल्याकडे गणपती नाही त्यामुळं मी सुपारी आणि नाणं ठेवलं, पानावर ठेवायचं ते पण. तुमच्याकडे जरी गणपती नसेल किंवा गणपतीची मूर्ती असेल तर ठेवू शकता, नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून गणपती ठेवू शकता. नंतर पाच असे पाने मांडली, न खाऊची पानं मांडली, त्याच्यावर नंतर हे केलं जे फळं असतात पाच फळं ती ठेवली. कोणी पाच फळं मांडतं, कोणी असं म्हणजे फळं वेगळी जरी तुम्ही जास्त जरी फळे ठेवली तरी चालतं, केळीचा घट ठेवला तरी चालतो, तसं काही प्रॉब्लेम येत नाही. तर छान मिळाली फळं पण ह्यावेळेस छान मिळाली. आणि आपण कोणतीही सेवा करू, म्हणजे फळ ना नसलं देवीला तरी चालतं, तुम्ही साखर जरी ठेवली तरी चालू शकतं. फक्त मनापासून सेवा करा, नक्कीच तुमचे जे काही मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. आणि ह्यावेळेस कसं काय झालं काय माहीत नाही, कारण खाऊची पानं त्यांनी अंदाज दिली होती, तर ती पण मला पण डाऊट होता की पुरतायत का नाही, कारण कशी पुरणार. मी मोजून पण आणली न, म्हणजे मोजण्याचा तर प्रश्नच नव्हता, आपण कोणतीच गोष्ट मोजून आणत नाही, तर तशी मी मोजून आणली नव्हती. म्हटलं एक्स्ट्रा, असं पण लक्षात आलं नाही की बाबा एक्स्ट्रा पानं असावीत, तर डायरेक्ट मी पानं मागितली आणि घरी आल्यावर लक्षात आलं की पूजा मांडताना पानं पुरतील का नाही, पण त्यातली एक पान राहिलं. खूप छान वाटलं होतं मला. नंतर फुलं तिथं ठेवून घेतली, फुलं ठेवली आणि पानाचा विडा आणि त्याच्यावर जे आपण विडा म्हणून ठेवतो पाच हळकुंड वगैरे, तर ते ठेवलं. रांगोळी ह्यावेळेस वेगळी काढली, ही रांगोळी फेमस आहे मला, <laughs> मी हीच काढते प्रत्येक सणाला रांगोळी. आणि नंतर देवीचं ताट करून घेतलं, ओवळायचं, दिवा लावला, छान असं फूल ठेवलं. परत नंतर साखर आगर साखर आणि जे तांदूळ आहे तर ते ठेवलं, कारण नंतर अक्षदा वगैरे आपण टाकतोच नंतर आरती झाल्यावर, पुस्तक वाचताना किंवा पूजा मांडून झाल्यावर कोणी पाया पडेल, समजा पाया पडायला कोण आलं तर मग तेव्हा पण आपण हेच करतो, अक्षदा वगैरे ती टाकतात तेव्हा ते असाव्यात तिथे, साखर पण असावी. छान अशी हळदी कुंकू वाहिलं, तांदूळ वगैरे वाहिलं शेवट, आणि छान अशी माझी पूजा मांडून झाली. खूप प्रसन्न वाटलं ह्यावेळेस आणि जास्त वेळ पण लागला नाही पूजा मांडायला. नंतर तर स्वामी समर्थांची देवपूजा तर झाली होती, तर तिथे पण मला हे करायचं होतं, फुलं वगैरे ठेवायची होती, कारण स्वामी समर्थांमुळे आज आहे तर ते आपण त्यांच्यामुळेच, म्हणजे त्यांच्यामुळेच आज आपल्याजवळ आहे तर ते आहे. मग देवपूजा तर झाली होती, पण नंतर म्हटलं ही पूजा मांडून मग फुलं वगैरे ठेवावी आपण. तर मग तिकड इकडं पण स्वामी समर्थांना पिवळ्या रंगाचीच मिळाली होती फुलं, ती पण झेंडूची खूप छान फुलं होती, फ्रेश होती. तर ती पण फुलं ठेवून घेतली. आणि नंतर मेन शेवंतीची पण फुले मिळाली होती ह्यावेळेस. तर शेवंतीची फुले वेणी होती ती देवीला घातली आणि पिवळी फुलं मिळाली ती स्वामी समर्थांना घातली. गणपती बाप्पाचा फोटो आहे एक तिथं ठेवला, त्याला घातली. नंतर सा स्वामी सम चरित्र सारामृत आहे, पुस्तक आहे, तर पाठ आज आपण वाचतो ते, तर तिथं फूल ठेवलं, जपमाळेवर फूल ठेवलं. ही अशी पूजा असेल ना तर मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि माझं तर खूप छान वाटतं मला. तर आपण कोणतीही सेवा करतो तर ती सेवा मनोभावे करतो. मनोभावे केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तुम्ही फक्त मिळून, तुम्ही काही मिळावं म्हणून अपेक्षा करू नका किंवा सेवा करू नका, करत राहा. नक्की तुमचे तुमचं जे काम बघून तुमच्यावर नक्की स्वामी महाराज प्रसन्न होते. प्रसन्न म्हणजे नक्कीच तुमची साथ देतील.
त्यामुळे सेवा करत राहा, करत राहा. नक्की तुम्ही तुमचे जसे कर्म असणार तसं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. तर बघू शकता छान अशी माझी पूजा झाली आणि सगळी मेन फुलं पुरली आणि दोन फुलं फक्त राहिली. खूप भारी वाटलं, काहीच कमी पडलं नाही यावेळेस. ज्या मागच्या चुका झाल्या त्या ह्या ह्याच्यात मी सगळ्या भरून काढल्या. आणि उद्यापन आहे तर ते मी चौथ्या गुरुवारी करेन उद्यापन, त्यामुळे तिसऱ्या गुरुवारी काय उद्यापन नाही करणार. तर ही अशी पूजा झालेली, खूप छान पूजा झाली होती. तर हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.